नमस्कार मित्रांनो सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपण जर ह्या व्हिडिओ चॅनलमध्ये नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलाय जे प्रेस करा जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम व्हिडिओ पाहायला मिळतील आणि नोटिफिकेशन मिळेल मित्रांनो आपण व्हिडिओ चालू करूया आपण गेले काही दिवस बघत आहात की मित्रांनो महाराष्ट्रातील सर्वत्र शहरांमध्ये काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा चालू आहे तर पुढील काही दिवसात पावसाची काय स्थिती राहणार आहे आणि महाराष्ट्र राज्यातील कोणत्या भागामध्ये पावसाची कशी परिस्थिती राहणार आहे त्या संदर्भात आपण पाहणार आहोत तर मित्रांनो गेले काही दिवस आपल्या शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे तर काही शेतकरी बांधवांना पावसाचा फायदाही झालेला आहे तर काहींची पिकांचा नासदूत झालेला आहे तर काहींची पिके वाहून गेलेली आहेत काही शेतकऱ्यांच्या पिकांमध्ये पाणी थांबलेलं आहे तर काही शेतकरी बांधवांसाठी पावसाच उपयोग झालेला असून काही शेतकरी बांधवांना त्याचा फायदा ही झालेला आहे तर जर आपण पुढील काही दिवसांमध्ये पावसाची काय स्थिती राहणार आहे तर ते पाहणार आहोत आपण तर मित्रांनो सोलापूर कोल्हापूर नांदेड मुंबई नाशिक पुणे सातारा सांगली तर मित्रांनो अहमदनगर औरंगाबाद नाशिक पालघर मुंबई या लगतील काही प्रमुख शहरे आणि काही तालुक्यांमध्ये पावसाची जबरदस्त एंट्री होणार असून त्या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो मित्रांनो तर मालेगाव जळगाव शेगाव वाशिम चंद्रपूर नागपूर या भागामध्ये सुद्धा मित्रांनो काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा विजांच्या कडकडाटासह पडणार असून त्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते अशा स्वरूपाचा पाऊस हा होणार आहे तर आपण आपल्या परिवाराची काळजी घेणं गरजेचं आहे मित्रांनो काही नद्या नाल्यांना पूर आलेला असून नदीकडील गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे तर त्या भागातील खेड्यापाड्यातील जी काही नदी लगतील काही घरे असतील काही वस्त्या असतील तर त्या ठिकाणी तिथे माहिती देऊन तिथून सुरक्षित थळी त्यांना हलवण्याचं शासनाने कार्य सुरू केलेलं आहे मित्रांनो तर काही ठिकाणी परिस्थिती निर्माण होऊन जनजीवन विस्कळीत होऊ शकतं असा अंदाजही हवामान विभागाने दिलेला असून पुढील काही दिवस मित्रांनो पावसाचा जोर असा जर वाढत राहिला तर खूप मोठ्या प्रमाणात मित्रांनो परिस्थिती निर्माण महाराष्ट्रातील काही नद्या लगतातील गावांमध्ये होऊ शकते तर मित्रांनो त्यासाठी आपण पुढील काही दिवस ज्या काही हवामान विभागाची इन्फॉर्मेशन येत राहील त्या अनुषंगाने व्हिडिओ बनवून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे आपल्याला खोटी माहिती देऊन माझाही काही त्याच्यामध्ये फायदा होणार नाही मित्रांनो आपण खरी माहिती देण्याचा आपल्या चॅनेलच्या माध्यमातून प्रयत्न करत असतो आणि आपल्या शेतकरी बांधवाचं नुकसान होऊ नये त्यासाठी आपल्या चॅनेलच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांना शेतकरी बांधवांचं नुकसान होऊ नये असा आपला प्रयत्न असतो मित्रांनो तर त्यासाठी आपण आपल्यापर्यंत खरी इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो तर वीस तारखेपर्यंत आपण बघू शकता आपल्या महाराष्ट्र राज्यातील सोलापूर कोल्हापूर मुंबई नांदेड रत्नागिरी रायगड सातारा पुणे नाशिक सांगली अकलूज या भागामध्ये मुसळधार ते अति मुसळधार पाऊस हा मित्रांनो होऊ शकतो तर खेड जुन्नर दौंड करमाळा जामखेड बारामती या भागामध्ये मुसळधार ते अति मुसळधार पाऊस हा होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे तर त्या अनुषंगाने आपण व्यतिरिक्त बाहेर जाता काम नये आणि आपण बघू शकता मायनी वडूज कराड विटा सातार, सातार, सातारा सातारा लगतील हे ही जी गावं आहेत तर बारामती फलटण दौंड वाई अकलूज ह्या शहरालगतील खेडेपाड्यांमध्ये काही तालुक्यांमध्ये मुसळधार त्या मुसळधार पाऊस हा मित्रांनो होऊ शकतो तर आपण आपल्या जनावरांची काळजी घेणं गरजेचं आहे तर त्यासाठी मित्रांनो आपण मुसळधार पाऊस हा होऊ शकतो तर त्यासाठी आपण कामाव्यतिरिक्त बाहेर जाता कामा नाही आपल्या स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे मित्रांनो तर पुढील काही दिवस पावसाची सुरुवात ही सतत बदलत राहणार असून आपल्याला आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून इन्फॉर्मेशन देत राहू आणि तशी हवामान विभागाअंतर्गत अंतर्गत जी माहिती येईल ती माहिती आपण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत मित्रांनो तर अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेलायकन जी घंटी प्रेस करा आपण कुठून व्हिडिओ पाहचा हेही नक्की आपल्या कमेंट मध्ये लिहा जेणेकरून आम्हाला आपला आपला आमचा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचला आहे हे नक्की समजेल मित्रांनो आणि त्यासाठी आपल्या चॅनलला सपोर्ट करा एक शेतकरी बांधवाचा चॅनल आहे आणि आपल्यापर्यंत खरी माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे तर त्यासाठी आपल्या सपोर्टची गरज आहे मित्रांनो आणि आपल्या व्हिडिओला सर्व शेतकरी बांधवांपर्यंत मित्रमैत्रिणीपर्यंत पोहोचवण्याचा आपण सदैव प्रयत्न करा अशी अपेक्षा आहे मित्रांनो तर धन्यवाद मित्रांनो आपला दिवस शुभ असो